मंद्रुप येथील इंदिरानगर भागात आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून भूमिगत गटार कामाचे शुभारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून मंद्रुप येथील इंदिरानगर परिसरात दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत भूमिगत गटार कामाचे शुभारंभ आज करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, भाजपचे संघटन सरचिटणीस गौरीशंकर मेणगुदले, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद ख्याडे, रमेश वाघमोडे, उद्योजक शिवराज कालदे, अमोगसिद्ध डोके आदी उपस्थित होते. आमदार सुभाष देशमुख यांनी इंदिरानगर परिसरासाठी आजपर्यंत 60 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच 13 लाखांचा उर्वरित कामांचा शुभारंभ आज आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्याची माहिती भाजपचे संघटन सरचिटणीस गौरीशंकर मेंडगुदले यांनी बोलताना सांगितले.
आज मंद्रुप येथे दलित वस्ती सुधारणेअंतर्गत माननीय आमदार सुभाष देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून आज जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय मुगळे साहेब, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, विश्वनाथ शिवा कालदे, मेंबर ग्रामपंचायत सदस्य दयानंद खेडे सगळे मिळून आज अमोघ सिद्ध हुग्गे मामा, संजय कांबळे सगळे उपस्थित आहेत. आज उद्घाटन करण्यात आला. माननीय आमदार सुभाष देशमुख यांचे दलित वस्ती सुधारणेअंतर्गत इंदिरानगरमध्ये आत्तापर्यंत 60 लाखाचं काम झालेलं आहे. आता परत आता 13 लाखाचं काम प्रस्थापित आहे आणि उर्वरित काम चालू होणार आहे. आणि गावामध्ये चर्मकार समाज येथे एक सभामंडप 5 लाखाचा एक मंजूर आहे तरी आणि एक गटार एक मंजूर आहे. आदरणीय सुभाष देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून चालू आहे. साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.